हाय फ्रेंड्स, कसे आहात सर्व? मस्त ना? आणि आजच्या माझ्या न्यू व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज मी शॉपिंगसाठी आलेली आहे नाशिकला गावामध्ये शालीमार मेन रोडला शॉपिंग करण्यासाठी आलेली आहे. तर शॉपिंग कसली आहे ती मी तुम्हाला सांगतेच आणि मी काय काय शॉपिंग केली तीही तुम्हाला दाखवणार आहे. तर लवकरच आमच्या घरी एक न्यू मेंबर ॲड होणार आहे, तर त्याच्यासाठी शॉपिंग करायला मी आलेली आहे. डिलेवरी जवळ आली की आपल्याला बरीचशी तयारी करून ठेवावी लागते आधीच. हॉस्पिटलला जाण्यासाठीची तयारी, हॉस्पिटलला काय काय घेऊन जायचं आहे ते, त्यानंतर छोट्या बेबीसाठी लागणारं सामान, इतर खूप गोष्टी असतात. जेव्हा 9 मंथ स्टार्ट होतो तेव्हाच ही सगळी तयारी करून ठेवावी लागते. तर मी ही सगळी तयारी आधीच करून ठेवणार आहे आणि त्याची शॉपिंग मी केलेली.
हॅलो, तुमचं सर्वांचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मी काय काय शॉपिंग केलेली आहे, काय प्रोडक्ट घेतलेले आहेत, कुठून घेतले आणि त्याची प्राईस काय काय आहे. तर व्हिडिओला स्टार्ट करण्यापहिले जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि वरती बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला ते लगेच पाहायला मिळतील. आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायलाही विसरू नका. स्टार्ट करूया आजच्या व्हिडिओला. सगळ्यात पहिले मी तुम्हाला दाखवते की मी बेबीसाठी काय काय प्रोडक्ट घेतलेले आहेत ते, किंवा काय काय वस्तू घेतल्या आहेत ज्या गरजेच्या असणार आहे. बॅग पॅक करावी लागते हॉस्पिटलला जाण्यापहिले, तर आपल्याला तिथे काय काय लागणार आहे हे ऐन वेळेवर आपण घेऊ शकत नाही, तर हे आधीच सगळं घेऊन ठेवायचं आहे आणि आपल्याला बॅगही पॅक करून ठेवायची आहे. 2 बॅगा पॅक करायच्या आहेत, एक छोट्या बेबीचीही बॅग वेगळी आणि माझीही बॅग वेगळी. तर फर्स्ट मी हे घेतलेले आहे, पिलो आहे ही बेबी पिलो. तर प्राईज आहे, मी हे 350 रुपयाला घेतलेलं आहे. मी तुम्हाला ओपन करून दाखवते. हे तुम्ही बेड म्हणूनही यूज करू शकतात आणि कुठे बाहेर जायचं असेल तर हे आपल्याला कॅरी करायलाही खूप इझी आहे. याला आपल्याला 3 चेन दिलेल्या आहेत इथे, 1, 2 आणि 3. तर हेही ओपन करता येतं. हे ओपन केल्यानंतर आपला पूर्ण बेड सारखंही तयार होतं. आणि मेन म्हणजे हे वॉशेबल आहे, तर तुम्ही हे वॉश पण करू शकतात. सेकंड मी बेबीसाठीच घेतलेले आहेत ह्या छोट्या छोट्याशा कॅप म्हणजे टोप्या. तर ह्या अशा 2 जोड मी घेतलेले आहेत.
आणि हेही तुम्हाला काहीतरी 100 रुपयाला जोडी की 70 रुपयाला जोडी असं मिळतं, पण ह्याच रेंजमध्ये साधारण आहे. त्यानंतर मी हे दोन जोड घेतलेले आहेत. यामध्ये आहेत पायातले सॉक्स आणि हातातलेही मोजे जे असतात हातात घालायचेही, तर हे दोन जोडी घेतलेली आहेत. हे छोटे छोटेसे आहेत हातातले सॉक्स हातामध्ये घालायचे, कारण की न्यू बॉर्न बेबी एकदम छोटंसं असतं आणि त्याचे नखं खूप मोठे मोठे असतात, तर त्यांनी स्वतःला स्क्रॅच करू नाही म्हणून हे छोटे छोटेसे घ्यायचे आहेत, तर हे घेतलेले आहे. आणि यासोबतच पायातले हे मोजे येतात, तर हेही घेतले. हे असे दोन जोड मी घेतलेले आहेत. तर हेही तुम्हाला साधारण 70 रुपीज ते 100 रुपीज एक जोडी अशी मिळते. त्यानंतर ह्या घेतलेल्या आहेत ड्राय शीट, म्हणजे जे आपण हे घेतलेले आहे पिलो, यामध्येच हे टाकायलाही होतील, म्हणजे हे खराबही होणार नाही किंवा तुम्ही गादीवर किंवा बेडशीटवरही टाकण्यासाठी ड्राय शीट लागतात, तर ह्या ड्राय शीट घेतलेल्या आहेत. हे आपण कुठे जाताना यामध्येही टाकू शकतो, जेणेकरून ही जी पिलो असेल ही खराब होणार नाही. तर यामध्ये मध्ये आपल्याला हे टाकायचं आहे किंवा तुम्ही बेडवरही टाकू शकतात. तर अशा ह्या दोन ड्राय शीट मी घेतलेल्या आहेत. तर ह्याची एकाची जी प्राईस आहे ती 180 आहे. 180 200च्या रेंजमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर हे मी दोन घेतलेले आहेत. त्यानंतर हे क्लीन वाईप्स घेतलेले आहेत. तर हे मी डीमार्टमधून घेतले. डीमार्टमध्ये buy one get one free होतं, तर हे दोन मी घेतलेले आहेत आणि एकाची प्राईस आहे 199, म्हणजे 200मध्ये तुम्हाला हे दोन मिळतात. तर या ऑफरमध्ये जर घेतलं तर हे जास्त परवडतं. आणि एकामध्ये आहे 72 पीसेस. तर हे दोन पॅक मी घेतलेले आहेत. आणि सगळ्यात मेन म्हणजे हे नो अल्कोहोल आहेत, म्हणजे अल्कोहोल फ्री आहेत आणि फ्रेग्रन्स फ्री आहे. तर याचा फ्रेग्रन्स खूप माइल्ड असणार आहे, जेणेकरून जर फ्रेग्रन्स वास जो असतो सुगंध, त्यामुळे त्रास होण्याची शक्यता असते. तर त्यासाठी फ्रेग्रन्स फ्रीच प्रोडक्ट यूज करावे. तर त्यासाठी हे मी दोन घेतलेले आहेत.
त्यानंतर हे छोटे छोटेसे टॉवेल घेतलेले आहेत. हे फेस टॉवेल आहेत, बेबी फेस टॉवेल. तर हे एकदम कम्फर्टेबल सॉफ्ट आहे, जेणेकरून स्किनला कुठल्याही रॅशेस होणार नाही. तर हे घेतलेले आहे आणि हा 4चा सेट आहे, तुम्हाला 4 वेगवेगळे पीस यामध्ये मिळतील. तर हे मी घेतलेले आहे 59 रुपीजला. सेकंड मी घेतलेले आहे हे बेबीचे पावडर. तर हे पण मी सर्व डी मार्टमधूनच घेतलेले आहेत. आहे ही बेबी पावडर, त्यानंतर बेबी लोशन, त्यानंतर हे घेतलेले आहे बेबी ऑइल. हे मी एक्स्ट्राचं घेऊन ठेवलेलं आहे. आणि हा आहे बेबी सोप. तर हे सगळे आहेत. आणि जे मसाज करायचं असतं, बेबी मसाज जे आहे, न्यूबॉर्न म्हणजे बेबी झाल्यानंतर त्याला मसाज करावी लागते, तर त्यासाठी मी हे बालाजी तांबेचं बेबी मसाज ऑइल घेतलेलं आहे. तर बालाजी तांबेच्याही इतर बरेचसे जे आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे तर तेही आपल्याला लागतात, तर त्याचीही मी शॉपिंग वेगळी केलेली आहे. तर ते काय काय लागतं, तर तुम्ही जेव्हा मसाजसाठी तुमच्या घरी ज्या काकू येतात मसाज करण्यासाठी, त्या तुम्हाला सांगतात काय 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 लागणार आहे आणि आपल्याला घेण्यासाठीही पोटातून वगैरे, तर असे खूप प्रोडक्ट आहेत, तेही मी वेगळी शॉपिंग त्याची केलेली आहे. तेही
तर बेबीसाठी लागणाऱ्या ह्या इम्पॉर्टंट वस्तू, काही गोष्टी मी खरेदी केलेल्या आहेत ज्या मी तुमच्यासोबत शेअर केल्या. इतरही खूप गोष्टी आहेत, जसं ड्रेस असतात छोटे छोटे किंवा लंगोट असतात, दुपटे वगैरे, झबले, ह्या खूप गोष्टी आहेत बेबीसाठीच्या. पण हे बेबी जन्माला आल्यानंतर जेव्हा त्याची पाचवी पूजली जाते त्यानंतरच ह्या गोष्टी विकत घ्यायच्या असतात, तर तोपर्यंत ह्या घेता येत नाही, म्हणून मी त्या सध्या घेतलेल्या नाही आहेत. तर त्या सगळ्या वस्तू नंतर घ्यायच्या आहेत 5 दिवस झाल्यानंतर. तर आत्ता इतके मी घेतलेले आहे आणि तुम्हाला नक्कीच हेल्पफुल झाला असेल हा व्हिडिओ. जर तुमच्या घरी कोणी प्रेग्नेंट असेल किंवा तुमच्या घरी न्यू बेबी येणार असेल तर तुम्हीही अशीच तयारी आधीच करून ठेवू शकता.